उभा करणार तुमच्या विरोधात, पण कमळाचा. पण साहेब, तुम्ही कमळाकडे जाणार नाही. एक गोष्ट सांगतो तुम्हाला, ती कशी आहे तुम्हीच घ्या. गोष्ट अशी आहे, एक जीर्ण आजारी असलेली मांजरीण असते आणि ती उन्हाला जाऊन सकाळची पडायची. आणि एक बोका यायचा, उंदीर. उंदीर यायचा आणि तोंडासमोर हळूच म्हणता, बायको होतीस? उंदीर म्हणायचा त्याला. मांजरीला लय राग यायचा, पण एवढी अशक्त तिला धरायला येत नव्हतं. दररोज फिरायचं, बायको होतीस, बायको होतीस. फडणवीस नावाचा उंदीर शरद पवारला म्हणते, बायको होतीस. मग ती मांजरीण आपल्या मांजरांना गोळा करते. मी अडचणीत आहे, काय आहे? उंदीर एक सारखं तोंडाजवळ येते, बायको होतीस, बायको होतीस. मग मांजरांची मिटिंग होते आणि सगळी मांजरं म्हणतात, होकार दे, होकार दे. आणि काय म्हणते ती? होकार दे आणि 2024 ची तारीख ठर लग्नाची. 2024 ला ती तारीख ठर लग्नाची. मांजरं सगळी एकत्र होतात. मांजरीन दुसऱ्या दिवशी उन्हाला हळूच उंदीर होती, बायको होतीस? ते म्हणते होतो. आनंद होतोय उंदराला. तारीख ठरते 24ची. नाचत्यात उंदीर आहे, आता आमचा जय झाला, मांजरच पाहुणं होत्यात ना आमचं. त्या तारखेपर्यंत मांजरा उंदीर एकमेकात खेळत असतात. उंदरांना खात्री पडते, आता आमचा काय घात होत नाही. मांजर आता बायकोच मांजर म्हटल्या कोण आमचा नाद करतंय. लग्नाची तारीख ठरते. त्या 6 महिन्याच्या पिरियडमध्ये मांजरं मांजरीला चांगलं चांगलं खाऊन गलेट्ट बनवतात, ताकदवान बनवतात. इकडं मांजरीन इकडे उंदीर, अंतरपाटमध्ये मांजरानं धरलाय. अनेक मांजर तुतारी फुकतोय, काय डुईसेक डुईसेक डुईसेक, म्हणजे काय? प्रत्येकाने एक एक उचला, प्रत्येकाने एक एक उचला, डुईसेक डुईसेक. असं झाल्या झाल्या तुतारी वाजल्या वाजल्या मांजरी नवऱ्यालाच उचलते. हे तुटून पडतात उंदरावर मांजरं सगळी. अशा ठिकाणी लग्न असते, बीळ पण नसते त्या माळाला. सगळी उंदरं फस्त करून मांजरं करतात आणि पुन्हा मांजराचं राज्य येतं. तसं फडणवीसचं काम होणार आहे 24ला. शरद पवारची मांजरीन खाऊन पिऊन जरा धनदाकट होणार आहे. आणि इथे एक मांजर बसलाय, डुईस एक डुईस एक, पाक महाराष्ट्रात बीजेपी शिल्लक राहणार नाही, असं जे राजकारण आहे. म्हणून म्हणून शरद पवार म्हणतात, जावा जावा जावा, दुरुस्ती करा. असं चाललंय आता. खरं का खोटं मला माहित नाही, पण असंच आहे. त्या डुईस एक डुईस एक ह्या.